हॅलो, चला.
4 नंबर.
आणि मित्रांनो, जय हनुमान कांगणेवाडीचं एक आकर्षण आहे. कांगणे तो कांगणेवाडी संघाने आणि निमंत्रित दिलंय ते पहिल्या चढाईसाठी जुगाई संघाला.
टाईट राहा, काय टाईट राहा.
11 नंबरची जर्सी घातलेला हा चढाईपटू, तर त्याचं कौतुक आहे मित्रांनो. या स्पर्धेमध्ये अनेक प्रकारच्या चढाया केल्या आपल्या संघासाठी, तेवढेच गुण देखील वसूल करण्याचा प्रयत्न. हो, जुगाईचा संघ मित्रांनो थोडासा जायंट किलर म्हणतो त्या पद्धतीचा आहे, अत्यंत संयमी आहे.
उभं राहिला होता.
ज्या ठिकाणी जशा प्रकारचा खेळ अपेक्षित आहे तो खेळ करण्यामध्ये निश्चितच तो पारंगत आहे.
लीड आली ना, 3ची लीड आली, तवा डुअर डायला तवा खेळला.
याचं आव्हान मात्र कांगणेवाडी संघाला निश्चित असणार आहे आणि कांगणेवाडी संघ देखील तशाच प्रकारे या ठिकाणी मैदानामध्ये उतरलेले आहे. आमच्या वेलवणचा आपल्या संघासाठी पाहूया एक महामुकाबला ठरावा, एक संस्मरणीय देखील सामना असावा, निश्चित अपेक्षा आहे या मंडळाची. गेले 3 दिवस मित्रांनो एक चांगल्या प्रकारची जी मेहनत या ठिकाणी फळास येते त्याचा आजचा हा शेवटचा दिवस आहे आणि एक शेवटचा क्षण आहे आणि हा क्षण देखील गोड व्हावा हीच अपेक्षा या मंडळाची निश्चित असणार आहे. आणि थोडीशी संयमपणा हा निश्चित असणार आहे. मी मगाशीच या ठिकाणी म्हटलं, या ठिकाणी रिस्क घेता दिसत नाही, कारण थोडीशी चूक या ठिकाणी महागात पडू शकते आणि भव्य दिव्य हा विजेत्याचा चषक आपल्यापासून दूर जाऊ शकतो याची निश्चितच कल्पना असते.
ट्राय करा म्हणजे पकडणार आहेत. हा, ट्राय करा म्हणजे पकडणार आहेत. मग म्हणते ट्राय करा.
आणि म्हणून थोडासा हा अंतिम सामना आहे. या ठिकाणी रात्री 8 वाजल्यापासून आमचे कबड्डी रसिक या ठिकाणी उभे आहेत आपल्या पायावरती. त्यांना अपेक्षा आहे की आपल्याला निश्चित चांगला खेळ पाहायला मिळावा, रोमहर्षक असावा. काही आटपते घेत आपल्या मैदानामध्ये पुन्हा पोहोचला तो कांगणेवाडीचा चढाईपटू. पुन्हा एकदा हा मध्यम उंचीचा मात्र अत्यंत चपळ आहे की ज्याचं पदलालित्य मित्रांनो फार सुंदर आहे. तो 3 नंबरची जर्सी घातलेला चढाईपटू स्वतःच्या डावीकडे निदान देशात पार केले, बोनस गुणाच्या जवळ जातोय.
इथं तरी साफ झाली.
2-2चं जे क्षेत्ररक्षण लावले तो भेदण्याचा त्याचा प्रयत्न आहे. तेवढंच मित्रांनो या ठिकाणी,
थर्ड रेडलाच खूप काम करतो तो,
त्यामुळे आता तर मात्र या ठिकाणी निश्चित do or die.
चांगला खेळतो आता.
तिसरी चढाई प्रो कबड्डीच्या धर्तीवरती मित्रांनो खेळवले जाणारे चांगले संघ. ओहो, जबरदस्त. या ठिकाणी
पॉइंट कुणाला? अरे बाहेरच गेला.
अंतिम सामना, एक एक गुण मित्रांनो महत्वाचा आहे. कोसुंबचा संघ 3 गुणाने पुढे जातोय. आपल्याला गुणफलक दिसतोय. एक चांगली सोय मित्रांनो आयोजकांनी या ठिकाणी केलेली आहे. जिल्हास्तरीय कबड्डी संघटनेच्या मान्यतेने ही संपन्न होणारी स्पर्धा की ज्या स्पर्धेला संगमेश्वर तालुका असोसिएशनचं फार मोठं सहकार्य आहे. बाबाजी दामोष्टे त्यांची संपूर्ण टीम. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा सुपर आपण संयम बाळगूया, खेळ चांगला होऊ द्या.
अरे पूर्ण बाहेर गेला.
प्रेक्षकांनी देखील थोडं सहकार्य करा. पंचांचं त्या ठिकाणी ज्या प्रकारे लाईनमॅन आमचे त्या ठिकाणी सांगता आपल्या तशा प्रकारची सूचना फॉलो करा. चला, महामुकाबला, महापुरुष खालच्या आळीचा 2023 चा चषक विजेता संघ कोण निश्चितच या खेळावरती ठरणार. दोन्ही प्रतिस्पर्धी अत्यंत पारंपरिक आणि कट्टर प्रतिस्पर्धी. 12 नंबरची जर्सी घातलेला बाबा कांगणे. खेळाला कोणत्या प्रकारचा व्यत्यय नको, थोडं सहकार्य करा प्रेक्षकांनो. चला, पंच बाया खामकर, राजा गायकवाड, सरपंच शांताराम वेले, लाईनमॅन योगेश लिंगायत आणि आमचे रुपेश किरवे, तांत्रिक समितीवरती आमचे मकरंद नलावडे, योगेश लिंगायत. चला, पुढची चढाई अत्यंत चपळ चढाई, स्वतःच्या डावीकडून उजवीकडे निदान रेषा पार केलेली आहे.
बैठे वाला बैठे
2-1-2 चं क्षेत्ररक्षण, बोनस काही ऑन नाही, त्यामुळे निश्चितच
3
कांगणेवाडीचा 11 नंबरचा खेळाडू चढाई घेऊन गेलाय आपल्या डाव्या कोपऱ्यात. 2-2चं असं क्षेत्ररक्षण लावलंय कोसुंब संघाने. पाहूया आपल्या संघासाठी काय भरीव कामगिरी करतोय का. संपूर्ण संघ हलता ठेवत
पाठचा नंबर गायब झाला.
मला पकडा असं आवाहन करतोय 16 नंबरचा खेळाडू आणि त्याची उत्कृष्ट संपूर्ण संघ हलता ठेवण्याचा प्रयत्न.
मला नंबर देतो पाठवा युट्यूबवर. हा हो देव
अत्यंत धीमी अशी चढाई, मला पकडा असं आवाहन करतोय.
नंबर देतो मला युट्यूबवर तोंड करतो. 4 2 हे 10 2
असे 11 नंबरचा खेळाडू आपल्या
पुन्हा एकदा संपूर्ण कांगणेवाडीची चढाईची मदार मैदानामध्ये घेऊन गेला हा सुहास वेलवणकर. गेले कित्येक वर्ष आपल्या संघासाठी मित्रांनो खेळतोय, पण मित्रांनो आज खेळण्याचं वैशिष्ट्य वेगळं आहे. आज हा चालू असलेला अंतिम सामना आहे. चांगल्या प्रकारचं पदलालित्य आहे. हजारो प्रेक्षकांच्या समवेत अशा प्रकारचा खेळ खेळताना दोन्ही संघ मित्रांनो काय कोणत्या प्रकारची रिस्क नको, कारण महापुरुष खालच्या आळीचा विजेता पदाचा चषक हा आम्हालाच पाहिजे. वाव, चांगली ट्राय केली प्रो कबड्डीच्या धर्तीवरती आणि खरं तर हेच कौशल्य आहे मित्रांनो. अशाच प्रकारची वेगवेगळी कौशल्य आम्हाला या ठिकाणी प्रेक्षकांना पाहायला मिळू देत. आणि आयोजकांचं जे उद्दिष्ट आहे ते उद्दिष्ट या ठिकाणी सफल होताना दिसतंय.
पडला की लगेच उठतो.
सर्व कबड्डी रसिक या ठिकाणी अत्यंत शांतपणे हा सामन्याचा आस्वाद घेत आणि सत्यनारायणाच्या महापूजेच्या निमित्तानं भव्य अशी तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा. याशिवाय जे वैशिष्ट्य आहे ते मंडळाचं म्हणजे प्रत्येक वर्षाच्या शेवटच्या शनिवारी आयोजित केली जाणारी सत्यनारायणाची महापूजा यावर्षी 30 डिसेंबरला पिंपळाचे पार या ठिकाणी संपन्न होणार आणि त्याच दिनी मंडळाच्या माध्यमातून जबरदस्त असं दोन अंकी सामाजिक नाटक, विनोदी नाटक.
कापूस कापूस लावतोय. कापूस जाण उडलो.
पुन्हा टाइम अपच्या विनंतीनंतर सामना सुरू होतोय.
पत्र्याला घे, एकटाही त्याला घे.
चढाईपटूसाठी do or die, चांगलं क्षेत्ररक्षण.
तोडा
चला पुन्हा सामना सुरू होतोय. चटपट ही निश्चित असणार आहे, थोडा काही तांत्रिक गोष्टी असणार आहे.
लावलं रिंगटांग कुठे हा
संत अशी खेळी आपल्या मैदानात परत जाण्याच्या मार्गावर.
ए ए
12 नंबरचा खेळाडू, संपूर्ण संघ हलता ठेवत कोसुंबचा. 12 नंबरचा खेळाडू जमिनीवर.
पुन्हा एकदा या ठिकाणी चढाईसाठी आलेला तो गणेश कांगणे सातत्याने या ठिकाणी चढाईसाठी येण्याचा प्रयत्न आहे.
पाय घासलाय बैला
वाट पाहतो ते उत्तम चढाई की जी चढाई सुपर ठरावे, एखादी टॅकल जी सुपर टॅकल व्हावे आणि चांगल्या खेळाचं प्रदर्शन होत असताना पाहायला मिळावं. मात्र संयमी या ठिकाणी निश्चितच खेळ दिसतोय. दोन्ही संघ हे मातब्बर संघ आणि अशा अवस्थेमध्ये आपण गुणफलक देखील आपल्याला छान चांगल्या प्रकारचा दिसतोय. फार काही मोठा गुणफलक नाही, फार काही मोठा फरक नाही. आपली संघाचे घेत अभिवेदनकर
चेपणार आहे.
एक हुकमी एका जय हनुमान कांगणेवाडीचा अंतिम सामन्यातील हा क्षण आहे, त्यामुळे अत्यंत खोलवरती जातोय स्वतःच्या डावीकडे.
मोबाईल जमला.
तेवढा सावध संघ आणि एक चांगलं क्षेत्ररक्षण लावले ते 2-1 2-2च. फार काही यश न. आता मात्र या चढाईमध्ये काहीतरी होणार, कारण ही चढाई do or डायची चढाई, तिसरी चढाई आणि या ठिकाणी खरं तर कबड्डीचा खेळ अधिक गतिमान व्हावा त्यासाठी अशा प्रकारचं तंत्र आणि मंत्र आलेलं आहे. त्यामुळे पुन्हा ही 11 नंबरची जर्सी घातलेला हा चढाईपटू मित्रांनो, कोसुंबचा आधार स्तंभ अत्यंत चपळ आहे.
मोबाईल पाहिजे रे, आधार पाहिजे तुला मोबाईल.
शरीरयष्टीने थोडासा माफक असला तरी मात्र कबड्डी खेळासाठी पोषक अशा प्रकारची शरीरयष्टी त्याच्याकडे आहे. त्यामुळे प्रतिस्पर्ध्यावरती निश्चित अशा प्रकारचा दबाव असतो की याला पकडताना पकड घालावी की न घालावी, कदाचित तो गडी घेऊन जातो. पुन्हा एकदा हा कांगणेवाडीचा चढाईपटू तमाम प्रेक्षकांनी आपण चांगल्या प्रकारचा उदंड प्रतिसाद या आमच्या स्पर्धेला दिलात, त्याबद्दल आयोजकांच्या वतीनं आपल्याला मनापासून मनापासून आभार, धन्यवाद.
खालच्याला घे, इथं घे
प्रो कबड्डीच्या धर्तीवरती सुरू असलेली स्पर्धा सगळ्या नियमांचं या ठिकाणी पालन होतोय आणि अशाच या नियमांच्या अधीन राहून ही स्पर्धा पार पडत असताना या स्पर्धेसाठी ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं त्या सर्वांचंच या ठिकाणी कौतुक आहे.
खालच्याला घे रे. 3 नंबर येऊन दे, येऊन दे.
छान चढाई आणि एका गुणांची कमाई, फायदा होतो 4.
11 नंबर येऊन दे.
चांगल्या प्रकारचं या ठिकाणी वातावरण होत असताना 7-4 अशा प्रकारचा गुणफलक आपणापर्यंत निश्चित पोहोचतोय. प्रेक्षकांना अपेक्षा आहे ती सुपर रेडची, एक छान चांगल्या प्रकारची उडी मारून चढाई पाहायला मिळावी, बघूया.
उडी आवाज.
मात्र रिस्क कोणी या ठिकाणी घेत नाही, कारण हा हनुमान कांगणेवाडी आपण निश्चितच याची नोंद घेतलेली असेल, कारण महापुरुष खालच्या आळी चषकाचा विजेता कोण या संघावरती एक तर संघ असेल आणि मग त्या ठिकाणी कोणाचं नाव असेल हे निश्चित आपल्याला या ठिकाणी 20 मिनिटांनी पाहायला मिळेल.
शेवटची 10 मिनिट.
आजच्या दिवसाचा मानकरी, उत्कृष्ट चढाईपटू, पकड, अष्टपैलू हे सगळेच मित्रांनो या ठिकाणी शिलेदार थोड्याच वेळात आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. तो स्पर्धेला गालबोट लागता का म्हणे, सामन्यामध्ये कोणत्या प्रकारचा व्यत्यय येता का म्हणे, आणि यावेळी काय होतंय, जबरदस्त.
काय बघा ही पोरं आलीच नाही.
चला आणि गॅप निघाला भरून 7-7.
अरे मार
आयोजकांना फार अपेक्षा, प्रेक्षकांची फार इच्छा, सामना व्हावा तो बघण्यासारखा, सामना व्हावा तो संस्मरणीय, कारण 97वी सत्याची महापूजा, महापुरुष खालच्या आळीचा सुंदर चषक.
डायरेक्ट परशु
संघाचे गुण होत आहेत 7-7.
दिवसाने आला. 11 नंबर
पाहूया, अजून बराच मित्रांनो वेळ बाकी आहे. खूप छान, प्रत्येक कबड्डी रसिकाची या ठिकाणी धगधग वाढलेली आहे. निश्चित सामना होणार तो अटीतटीचा, रोमहर्षक, दोन्ही मातब्बर संघ मजबूत ध्येय यष्टीने या ठिकाणी जरी दोन्ही संघ समान दिसले तरी मित्रांनो या कबड्डीतील क्रीडा नैपवरती जाईल तो संघ निश्चित जिंकेल. Do or die म्हणजे या चढाईमध्ये काहीतरी होणार, एक तर गुणांची कमाई तरी होईल, नाहीतर मात्र त्या ठिकाणी लॉस तरी होईल. पाहूया, प्रेक्षक तयार, चढाईपटू तयार, क्षेत्ररक्षण लावलंय ते 2-2-2चा.
कोणच मार
कोपरा रक्षक इकडे कांगणे, तिकडे वेलवणकर. ओ हो, असले तर मित्रांनो जुगाई kosumb संयमी संघ आहे.
वाडा रे परत रेडला नको.
काय करावं, कधी कुठे करावं, कधी आक्रमण करावं, कधी खेळ वाचवावा, निश्चित त्यांना ज्ञात आहे. 1-1-2 क्षेत्ररक्षक मैदानामध्ये निदान रेषा पार करतोय. बोनस काही ऑन नाही, त्यामुळे क्षेत्ररक्षक निश्चित हे या ठिकाणी सावध आहेत आणि आपले संयमी चढाई आटपते घेत प्रांगणामध्ये सुरक्षित. आता मात्र काहीतरी मनावरती घेऊन गेला होता, पुन्हा तो चढाई घेऊन पाठी आला सुरक्षितरित्या.
पुढे नेऊन
काय होणार सामन्याचं, पण निश्चित काहीतरी होणार, कोणता तरी संघ जिंकणार. जय हनुमान कांगणेवाडी अ जुगाई kosumb बऱ्याच वर्षाने बऱ्याच दिवसाने अंतिम सामन्यामध्ये हे दोन्ही संघ. खरं तर मित्रांनो अशा या खेळाडूंना एक भव्य दिव्य अशा प्रकारचं व्यासपीठ निर्माण करून देण्यामध्ये आज देवरुखातील मित्रांनो अनेक मंडळ तयार आहेत. अपेक्षा हीच आहे की आमचे चांगले खेळाडू आणि असं हे संयोजन त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे व्हावं. पुन्हा एकदा अभि वेलवणकर आपल्या संघासाठी 1-2-2चं क्षेत्ररक्षण. ही संपूर्ण स्पर्धा मित्रांनो ज्या पंचांच्या माध्यमातून या शांताराम वेलवणकर, भाया खामकर, मकरंद नलावडे, राजा गायकवाड, योगेश लिंगायत, विजय लिंगायत, मंगेश खळे.
4 नंबरचा खेळाडू kosumb संघाचा 4 नंबरचा खेळाडू आपल्या डाव्याच कोपऱ्यात खेळतोय. संपूर्ण संघ हलता ठेवतोय.
मानलं पाहिजे मित्रांनो जुगाई कोसुंबच्या या चढाईमध्ये देखील मात्र आपल्या कबड्डी खेळातील लकब काही कमी होताना दिसत नाही आणि त्याच बळावरती हमखास केली एका गुणांची कमाई. पुन्हा एकदा 1-2चं क्षेत्ररक्षण, सुपर टॅकल निश्चित ऑन असणार आहे, त्यामुळे पाहूया 5 नंबरची जर्सी घातलेला चढाईपटू मध्यम अशा प्रकारचा उंचीचा जबरदस्त ध्येय एसटीचा खेळासाठी ज्या रंगाची अपेक्षा आहे आणि थोडस या ठिकाणी तो स्वतःला नाखुश समजतोय कारण का संधी होती. पुन्हा एकदा गेलेला हा
kosumb संघाचा 4 नंबरचा खेळाडू आपल्या डाव्या कोपऱ्यात. संत अशी खेळी संपूर्ण कांगणेवाडीच्या संघासमोर 2-2चं असं क्षेत्ररक्षण लावलंय. आपल्या डाव्याच कोपऱ्यात खेळतोय. अशा रीतीनं
शिवसर मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा कबड्डी असोसिएशन मान्यतेने भव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा दिनांक 26, 27, 28 या 3 दिवस PS बनेच्या मैदानामध्ये संपन्न होणार आहेत. तरी सर्व कबड्डी रसिकांनी देवरुखवासियांनी आपण याची नोंद घ्या अशा आपल्याला नम्र विनंती. पुन्हा एकदा मित्रांनो अभि वेलवणकर एक अनुभवी खेळाडू, कांगणेवाडीचा एक अनुभवी खेळाडू आला असता तरी तो संघासाठी आलेला आहे. संघ अंतिम फेरीत पोहोचतोय हा निश्चित आनंद असणार आहे.
ए सावकाश खेळा, त्याला बाहेर
आता मात्र मित्रांनो काहीतरी होणार.
सावकाश खेळा. ए पॉइंट नको देऊ.
चला पाहूया, 1 2 अशा प्रकारे. ओहो, आणि साहजिक
थर्ड रेड
अरे किती पण पुढे जावा, किती पण पुढे जावा, 12 12 12.
do or die. 11 नंबरचा खेळाडू संपूर्ण संघ आता ठेवतोय.
सावकाश खेळ, सावकाश केला आता, सावकाश केला.
परत मध्यभागी सुंदर
प्लीज
थोडस प्रेक्षकांना देखील सहकार्य करा. काही मिनिटांचाच खेळ बाकी आहे. जी अपेक्षा आयोजकांना होती, जी अपेक्षा या कबड्डी रसिकांना होती, ज्याच्यासाठी आपण या ठिकाणी आलो, तशा प्रकारचा सामना पाहायला मिळतोय. अत्यंत धाकधूक वाढवणारा हा सामना, अंतिम सामना. आणि अशा वेळेला आपली चढाई आटपते घेत मैदान. आता मात्र मित्रांनो या ठिकाणी जय हनुमान संघाचे माझ्या मते दोनच खेळाडू मैदानामध्ये आहेत. साहजिकच या ठिकाणी सुपर टॅकल ऑन असणार आहे. तेवढा चपळ आहे तो चढाईपटू स्वतःच्या डावीकडे. आणि या ठिकाणी पाहूया, निश्चितच या ठिकाणी बघूया एक अत्यंत कमाल आहे. ओहो, ओहो, यशस्वी चढाईपटू की ज्याने सुपर रेड दिली आणि त्या सुपर रेड पाठोपाठ पुन्हा लोन दिला आणि त्यामुळे साहजिकच फायदा होतो तो जुगाई कोसुंबला. अत्यंत बघण्यासारखा सामना मित्रांनो या स्पर्धेमध्ये. चला
थर्ड रेड घेऊन गेलेत कांगणेवाडीचा 12 नंबरचा खेळाडू आपल्या डाव्या कोपऱ्यात, परत उजवीकडे
बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर आहे.
पॉईंट मिळतोय तो कोसुंब संघाला.
फाटलं बिटलं काय
4 नंबरचा खेळाडू कोसुंब संघाचा आपल्या डाव्याच कोपऱ्यात खेळतोय. संत अशी खेळी मला पकडा असं आव्हान करतोय कांगणेवाडी संघासमोर
नाही येणार व्हिडिओ.
आपल्या मैदानाच्या दिशेने सुखरूप.
12 आहे, अजून 8 गुणांची आघाडी आहे. 8 गुणांची जर का आघाडी भेदायची असेल तर तेवढं जबरदस्त क्षेत्ररक्षण असणं अपेक्षित आहे. तेवढ्याच ताकदीचा खेळ झाला तरच या ठिकाणी काहीतरी चित्र बदलू शकतं. आणि हाच हेतू मनात ठेवून मात्र संघ सगळा तयार दिसतोय.
रेडला कोणता गेला होता?
चला पाहूया, एक यशस्वी चढाईपटू डावीकडून उजवीकडे संपूर्ण संघाला हलता ठेवतोय. मध्येच लातमध्ये घुसतोय, लाथेने गडी बाद करण्याचा प्रयत्न करतोय. बोनस ऑन आहे. ओहो,
सुंदर पकड कांगणेवाडी. 5 नंबरचा कांगणेवाडीचा
एक चांगल्या प्रकारची मित्रांनो या ठिकाणी झटापट होत असताना शेवटच्या 4 मिनिटाचा खेळ बाकी आहे.
मला मी पण लावतो 4 मिनिटं.
निश्चितच Jugai kosumb संघ हा सावध खेळणार. गुणफलक दिसतोय, आघाडी समजते, त्यामुळे हे मित्रांनो या खेळातलं तंत्र म्हणायला लागेल की संघाला जिथे गरज नाही त्या ठिकाणी घाई करण्याची गरज नाही कांगणेवाडी संघाला.
थर्ड रेड घेऊन गेलाय कांगणेवाडीचा 5 नंबरचा खेळाडू. आपल्या डाव्याच कोपऱ्यात खेळतोय, मला पकडा असं आव्हान करतोय, संपूर्ण गिरकी मारतोय आणि त्याची उत्कृष्ट पकड, अतिशय उत्कृष्ट. कोसुंब संघाचा 11 नंबरचा उंचपुरा असा खेळाडू आपल्या उजव्याच कोपऱ्यात खेळतोय, परत मध्यभागी संपूर्ण संघ हलता ठेवत अशा रीतीनं आपल्या मैदानाकडे वाटचाल करत 6 नंबरचा खेळाडू कांगणेवाडीचा निदान रेषा do or die. पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय तो. Do or die.
कसं येते की तिंगून
11 नंबरचा कोसुंबचा खेळाडू अतिशय संत अशी खेळी, मला पकडा असं आव्हान करतोय आपल्या डावीकडे, परत मध्यभागी,
घड्याला बघल,
परत मध्यभागी आपल्या उजवीकडून आणि त्याची उत्कृष्ट अशी पकड झाली.
बघितला ना घड्याळ.
निश्चित या ठिकाणी चढाई पटून या ठिकाणी थोडीशी या ठिकाणी स्पीड घेतलेला आहे.
11 नंबरचा उंच पुरा असा खेळाडू कोसुंब संघाचा चढाई घेऊन गेलाय. संत अशी खेळी कांगणेवाडीच्या समोर पकडा असं आव्हान करतोय, पण काही हालचाल दिसत नाहीये. 12 नंबरचा खेळाडू कांगणेवाडीचा संपूर्ण संघ हलता ठेवत.
लास्ट मिनिट, शेवटच्या 1 मिनिटाचा फक्त खेळ बाकी आहे आणि काय करायचं असेल तर या चढाईमध्येच अशा प्रकारचा हेतू मनामध्ये घेऊन हा चढाई पुढे गेला.
या चढाईमध्ये 2 पॉईंट आलेला.
पाहूया जर संघाला पुढे न्यायचं असेल आणि अशा वेळेला
चल बाहेर आहे. घे, टच घे.
खालच्या आळीचा विजेता संघ आणि या वर्षीचा चषक पटकवलेला संघ आहे तो जुगाई आणि उपविजेता संघ आहे तो जय हनुमान Devrukh कांगणेवाडी अ. दोन्ही संघांचा मनपूर्वक हार्दिक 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 अभिनंदन आणि सर्व कबड्डी रसिकांचं देखील मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. सर्व पंच कमिटी आपलं देखील या ठिकाणी खूप खूप छान खूप खूप कौतुक, मनपूर्वक आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आणि अभिनंदन. चला स्पर्धा.